Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोंढवा बुद्रुक येथील श्री पार्श्वनगर सोसायटीमध्ये राहणाऱ्या चौऱ्याहत्तर वर्षीय लीला राठोड या दिनांक वीस जुलै रोजी संध्याकाळी आठ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बेपत्ता झाल्या असून त्यांच्या कुटुंबियांनी व महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे प्रमुख शिवाभाऊ पासलकर यांनी नागरिकांना मदतीचं आवाहन केलं. प्राथमिक माहितीनुसार लीला राठोड या संध्याकाळच्या सुमारास गोकुळ हॉटेल, शांतीनगर, कोंढवा येथून बाहेर पडल्या होत्या. त्यावेळेस त्या कात्रज घाटाच्या दिशेने जाताना दिसल्याचं काही प्रत्यक्षदर्शनी सांगितलं. मात्र त्यानंतर त्या कुठेही आढळून आल्या नाहीत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर यांच्या उपस्थितीत राठोड कुटुंबियांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली. लीला राठोड यांचा मुलगा, मुलगी, मावस भाऊ आदींनी भावनिक शब्दात नागरिकांना मदतीचं आवाहन केलं. आई गेल्या काही वर्षांपासून थोडी विस्मरणशक्तीच्या त्रासाने ग्रस्त होत्या. त्या घरीच राहत होत्या. मात्र त्या दिवशी अचानक बाहेर पडल्यावर परत आल्या नाहीत, असं राठोड कुटुंबियांनी सांगितलं. शोधकार्य सुरू असून लीला राठोड या कुठेही आढळून आल्यास चौऱ्याण्णव बावीस चौतीस सत्तावन्न शून्य पाच, अठ्ठ्याण्णव साठ शून्य पाच छत्तीस एकोणचाळीस आणि चौऱ्याण्णव वीस एकवीस एकवीस पंचावन्न या मोबाईल नंबरवर तातडीने संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं. शिवाभाऊ पासलकर यांनी सांगितलं की मिसिंग झालेल्या व्यक्तीच्या बाबतीत सुरुवातीचे काही तास अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यामुळे नागरिकांनी जर कुठेही लीला राठोड यांना पाहिलं असल्यास त्वरित चौऱ्याण्णव बावीस चौतीस सत्तावन्न शून्य पाच या क्रमांकावर संपर्क करावा. कोंढवा, कात्रज आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं कामही सुरू असून पोलिसांना या संदर्भात माहिती देण्यात आली. नागरिकांना विनंती आहे की अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीचा पुढे पाठवावी आणि शोधकार्याला मदत करावी.
ते कोंढव्यापासून कात्रजपर्यंत चालत आलेले आहेत आणि कात्रजवरनं कात्रज घाटापर्यंत चालत गेलेले आहेत आणि त्यानंतर त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतात, फुटेजमध्ये दिसतात, सर्वीकडे फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्या पुणे शहराकडे आल्या का पुढं सातारा रोडला गेल्या, त्याच्यामुळं त्यांची माहितीच मिळू शकत नाही. कदाचित जाता जाता कोणी त्यांना गिफ्ट दिले असेल, वयस्कर आजी आहेत, मग त्यांना कोणी गाडीत बसवलं असेल किंवा मग पुढं पब्लिकच्या ठिकाणी येऊन सोडलं असेल, कुठल्या रिक्षावाले असेल, बसवाल्याने असेल, ज्यांनी कोणी त्यांना सोडलं असेल की त्या तारखेला, वीस तारखेला, तर त्यांनी कृपया आमच्या ह्या महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला किंवा आमच्या खालील जे नंबर दिले त्या नंबरवर त्यांनी संपर्क करावा, अशीच मी या विनंती सगळ्या पब्लिकला करतो.
त्यांचं काय बोलताय म्हणजे त्यांना म्हणजे स्मृती आहे का, म्हणजे कसं आहे त्यांचं काय?
म्हणजे कमी आहे
कमी आहे, कमी आहे.
कमी आहे.
वयोमानानुसार.
स्मृती आहे पण वय अनुसार त्यांची स्मृती थोडी कमी आहे.
स्मरणशक्ती कमी आहे.
त्यांचं.
कोण बोलतोय आपण?
तू बोल.
राठोड आहे. अं, आई ज्या दिवस तिथून गेली तेव्हा त्यांनी एक ब्लू निळ्या कलरचा स्वेटर घातला होता, एक क्रीम कलरचा गाऊन होता आणि मंकी कॅप घातली होती. अं, ती चालत एकदम एकच रस्ता पकडून ते कात्रज घाटच्या तरफ गेली आणि तिथे सी सी टी व्हीमध्ये दिसतीये. पण त्याच्या पुढे आम्ही जे पण C C T V footage check केला आहे त्यामध्ये ते दिसत नाही आहे घाटाच्या खाली. तर एखादी वेळ असं वाटतंय आम्हाला की कोणीतरी त्यांना लिफ्ट दिली असणार तिथून तिथून पुढे. आम्हाला असं एक दोन लोकांनी म्हटलं आहे की त्यांनी खेड शिवापूरमध्ये त्यांना बघितलंय अं, एक दोन जागावरती, पण ते सी सी टी व्ही फुटेजवरती वरती काय कन्फर्म होत नाही आहे, कारण की खूप C C C T V footage बंद आहेत, कुठे कुठे ते लोकेशन बरोबर नाही. तर त्या परिसरात जेवढी पण लोकं आहे आणि पुण्याच्या परिसरामध्ये त्यांनी आम्हा आमच्या आजीला बघितलं असणार कुठे पण, तर प्लीज हे जे नंबर दिला आहे खाली त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावे. त्यांनी आज चार दिवस झाले, अ, हृदयरोगी पण आहेत, त्यांनी एक पण औषध घेतली नाही आहे. तर अ, कुणाला कुणाला आजी दिसली तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा.
एकदा कॉन्टॅक्ट
आमची आई रविवारी रात्री माझ्या भाऊबरोबर कॉफी प्यायला गेली होती. तिथं माझा भाऊ दोन मिनिटासाठी औषध घ्यायला एका जाग्यावर तो उभा होता आणि त्यांनी आईला सांगितलं की तो दोन मिनिट थांब, मी औषध घेऊन येतो. इतक्यात अ, ते आता आम्हाला माहीत नाही की आईच्या मनात काय आलं की ती अ, आमच्या अ, भावाला कुठंतरी शोधत होते की काय झालं, तिच्या मनात काय आलं, ती वयस्कर आहे. तिथून तिने अ, सहज अ, अ, चालायला सुरू केलं आणि चालत चालत ती अ, ती रात्री सहा तास चालली आणि ती कात्रज घाट जिथं सुरू होतं शेवट ती तिथपर्यंत पोचली रात्री दोन वाजता. आम्हाला आम्ही रात्री खूप शोधलो पण आ- आम्हाला आमच्या परिसरात कुठं आई भेटली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आम्ही सगळे फुटेज वगैरे चेक केले तेव्हा आम्हाला एवढी माहिती भेटली की आई जिथं कात्रज घाट सुरू होतं तिथं लास्ट शेवट दिसली होती रात्री दोन वाजता.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर मेन्शन करा.
तर अ, आता आम्हाला हे कन्फ्युजन आहे की आई तिथून खाली खेड साताराच्या भागाला गेली आहे, कुणी त्यांना लिफ्ट दिली आहे की परत आई अ, आपल्या पुण्याच्या भागात आली आहे की कुणी ह्या भागाला त्यांनी त्यांना लिफ्ट दिली आहे, हे आम्हाला काही माहीत पडत नाही. आम्ही अ, हे आपले सेवक त्यांच्याकडं आलो, त्यांची हेल्प घेतली. आम्हाला पोलिसांनी पण लई हेल्प केली. आम्ही सगळे हॉस्पिटल, जे पण आश्रम वगैरे ज्या एरियामध्ये आहे सगळीकडे गेलो, पण कुठं कुठं पण आम्हाला आमच्या आईचं एक पण काही पण न्यूज भेटले नाही. आता आम्हाला असं वाटतं आज चार दिवस झाले आहे, आम्हाला मला आईची खूप काळजी आहे. आमची आई हाय हार्ट पेशंट आहे. चार दिवस झाले तिने औषध नाही घेतली आहे. आपल्याला कोणाला पण कुठं पण आमची आजी किंवा कोणी असं आजी झोपलेले दिसले, प्लीज आपण ह्या नंबरवर जे ह्या खाली हे जे नंबर आहे आणि जे माझं पण नंबर आहे nine eight six double zero five three six three nine या नंबरवर आम्हाला प्लीज संपर्क करा. आणि पुण्यातून सातारापर्यंत आणि पुण्यातून मुंबईपर्यंत त्या भागात कुणाला पण आपल्याला जमलं, आपले काय ग्रुप वगैरे असेल, आपल्या एरियात जे रिक्षावाले त्यांचे संघ काय भा भाजीवाले वगैरे त्याच्यावर हे तुम्ही फोटो टाका, म्हणजे आम्हाला लवकरात लवकर आमची आई भेटणार. खूप खूप धन्यवाद.
एक दिवस अगोदर ते कात्रज घाटमध्ये जे आम्हाला डाऊट होता की कात्रज घाटमध्ये ती गेली तर रात्री रात्रीचा टाईम होता, तर तिकडं काय असेल, तर आम्ही प- भरपूर काय शोध घेतला पण तिकडे काय आढळलं नाही आहे. तर लोकांना मला हेच सांगायचं की जेवढं जास्त तुम्ही या गोष्टीला शेअर करू शकतात, जेवढ्या जास्त लोकांपर्यंत हे इमेज तुम्ही पाठवू शकतात ते पाठवा. आणि ज्यांनाही लवकरमध्ये लवकर न्यूज भेटली ते दिलेल्या नंबरवर, तीन नंबर आहे टोटल ह्याच्यात, त्या दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, एवढी विनंती आहे.
एरियामध्ये जिकडे रहदारी आहे तिकडे तिकडे तुम्ही शो ह्यांना शोधा, कारण की काय ह्यांच्या वय आहे आणि हे म्हणजे ह्यांच्या हार्ट पेशंट पण आहे असं आहे. तर ह्यांना कसं आहे लवकरात लवकर हेल्प केलं तर कसं आहे ते रिझल्ट अजून चांगला येणार. आणि तुम्ही असं समजा की आमच्या घरचा माणूस आहे, तुम्ही शोधा त्यांना. अच्छा, त्या त्या दिवशी त्यांच्या ड्रेसिंग निळ्या रंगाचा गाऊन होता, आपला क्रीम कलरचा गाऊन होता, ग्रीन कलरचा स्वेटर होता आणि एक मंकी मंकी कॅप होती त्यांच्या डोक्यावरती. तर हे तुम्ही प्लीज लक्षात घेऊन तुम्ही एक शेअर करा हे, आणि देवाला पण प्रार्थना करा की लवकरात लवकर ते सापडे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.